Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
खासदार विशाल पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्यात रंगल्या गप्पा, एकमेकांना कायम खुन्नस देणारे एकत्र, राजकीय चर्चांना आले उधाण. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने कडेगाव येथे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकत्र आले होते. त्यावेळी एकमेकांना नेहमीच पाण्यात पाहणारे जयंत आणि विशाल पाटील मात्र एकमेकांच्या शेजारी बसून निवांत गप्पा करताना आज दिसले. हे चित्र पाहून उपस्थितांच्या भुवया उंचावल्या आणि राजकीय चर्चांना उधाण आलं. राजकारणात कोणी कोणाचे कायम शत्रू किंवा मित्र नसते याची खात्री पटली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवाराविरोधात विशाल पाटील यांनी दंड थोपटून बंडखोरी केली होती आणि चंद्रहार पाटलांचा पराभव केला होता. त्यानंतर या दोन्ही नेत्यातील संबंध ताणलेलेच होते. या पार्श्वभूमीवर आजच्या या भेटीमुळे विधानसभा निवडणुकीत मागच्या वेळची कटुता संपल्याचं चित्र दिसून येत आहे.